काय सांगाल, तुम्ही पारगावच्या सरपंच आहात. आता एक ग्रामसभा संपन्न झालेली आहे. या ग्रामसभेमध्ये नक्की कोणता विषय होता आणि काय ठरलंय?
ग्रामसभेचा आमचा विषय होता का विमानतळास विरोध आणि आमचा विमानतळास सर्व शेतकऱ्यांचा शंभर टक्के विरोध हा आहेच. पुरंदर उपसाचं पाणी आल्यामुळं आमच्याकडे शंभर टक्के बागायती झालेली आहे. आमच्याकडं फळं, श सीताफळ, अंजीर हे चांगल्या प्रमाणात उत्पन्न घेत आहोत आम्ही आणि शेती करून आमचे सर्व जनता सुखी आहे.
सांगाल, तुमच्या गावामध्ये विमानतळ होतोय, विमानतळासाठी तुम्ही विरोध करताय, नक्की काय विरोध आहे तुमचा?
शासनानं आम्हाला अंधारात ठेवून आमचा कोणत्याही विश्वास न घेता किंवा विश्वास संपादन न करता जर त्यावेळेसच आम्हाला विचारलं असतं की तुम्हाला विमानतळ हवं का, त्यावेळेसच आम्ही प्रथम नाही म्हणून सांगितलं असतं, हा प्र प्रश्नच आला नसता. त्यानंतर पुरंदर उपशाचं पाणी आमच्याकडे आलं. त्या पुरंदर उपशाच्या पाण्यामुळं आमचं जे माळरान होतं ते आता पूर्ण बागायत झाले. आमची मुलं जी शिक्षण घेत होती ती शिक्षण घेऊन आता शेती करायला लागली आहेत. शासनानं शेतकऱ्यांसाठी एवढ्या योजना आखलेल्या आहेत, त्या योजनांचा आम्ही फायदा घेतोय. आणि आज जर आम्ही स्वतःच्या बळावर एवढं जर आमचं अस्तित्व उभं करत असू आणि शासन जर आता हे आमचं अस्तित्व नष्ट करायला बघत असेल तर आम्ही कधीच नाही शासनाला शरण जाणार. आमचा लढा आम्ही चालूच ठेवणार.
कशा पद्धतीने लढा असेल तुमचा पुढचा?
आमचा लढा शांततेच्या मार्गाने आणि लोकशाहीच्या मार्गाने असेल.
आज आमचा विमानतळास तीव्र विरोध आहे. आजची जी ग्रामसभा होती ती विमानतळाच्या विरोधासाठीच होती आणि जे तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहे, आज आठ नऊ वर्ष आले आम्ही हा लढा करतोय, कधी आमच्या भावना समजून घेतल्या नाही किंवा इथे येऊन कधी कोणाला विचारलं नाही की बाबा तुमचा विरोध आहे काय आहे, कसलंही कोणाला न विचारता लोकांच्या भावनेशी खेळून आज तुम्ही तुमच्या हट्टापायी विमानतळाचा हट्ट धरून आमच्या भावनांशी खेळत आहात. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे दुःख म म्हणजे एखाद्या निधनाची किंवा शोकवार्ता जशी असती ती नऊ वर्षाला आज आम्ही शो म्हणजे आम्ही सहन करतोय. अजून आम्ही किती दिवस सहन करायचं? बाबा आमचा विरोध असताना सुद्धा तुम्ही ज्या कार्यक्रमात जाता तिथं तुम्ही सांगताय की विमानतळ होणार आहे, असं करणार. ज्यावेळेस आम्ही ऐकतो त्या कार्यक्रमात आम्हाला इतकं दुःख वाटतं. ज्यावेळेस आमचं घर जळणार आहे ना त्यावेळेस आम्हाला जे दुःख होणार आहे तुम्ही आमच्या जागेवर एकदा येऊन विचार करा, जर असं असेल तर किती दुःख होतं. आज आम्हाला ते दुःख आम्ही नऊ वर्ष आलं सहन करतोय. आमची वडीलधारी माणसं सहन करतात. आमचं गाव सुजलम सुफलम असताना पुरंदर उपशाचं पाणी आमच्या गावात आलं असताना आज आपण इथं सांगताय कोरडवाहू क्षेत्र हे सगळं चांगलं असताना शासन आमच्याशी खोटारडेपणा करत आहे आणि आमचा हा शेवटपर्यंत विरोध कायम हा विरोधच राहणार आहे. त्यामुळे कुठं फार रक्तपात झाला तरी चालेल, पण आम्ही आमची एक इंचही जमीन विमानतळास देणार नाही.
म्हणजे जमिनीवरतीच अवलंबून आहेत. आमच्या बाकीच्या पाठीमागच्या पिढ्यांनी जायचं कुठे?
दुसऱ्या गावामध्ये काय किंमत आहे ते.
बाबा, तुमची जमीन किती आहे, कसं उत्पन्न निघतं जमिनीत आता?
माझी जमीन सव्वा तीन एकर आहे, पण उत्पन्न फार चांगलं निघतं येते. डाळिंबीची बाग आहे, सीताफळाची बाग आहे. लोकांनी गावामध्ये भरपूर आता ऊसाचं क्षेत्र खूप आहे, जमिनीवरतीच अवलंबून आहेत लोक इथे. नोकऱ्यांचा तर प्रॉब्लेम आहे.
मुख्यत्वे करून शासनाकडून असं म्हटलं जातं की पारगाव असेल किंवा ही बाधित सात गावं आहेत, त्या गावात बहुतांश जमिनी ही कोरडवाहू आहेत. मग तुम्ही काय सांगताय, खरंच जमिनी कोरडवाहू का बागायती आहेत?
शासन हे शंभर टक्के खोटं बोलतंय. शासनाने पाहिलेलं सुद्धा आहे, पण शासन आता झोपेचं ढोंग घेत आहे. शासनाने पाहिलेलं असतं तर असे बोललेच नसते ते. आता तुम्हाला पण माहिती आहे ते पुरंदर उपसामुळे सर्व बागायत जमीन झालेली आहे. तुम्हाला कुठे सुद्धा एक एकर सुद्धा जिरायत जमीन दिसणार नाही. आता हे राजुरी या साईडला पहा किती जिरायत जमीन आहे ते, आणि आमच्या पारगावचं क्षेत्र पहा, सात हजार एकरामध्ये किती आमचं एक हजार का अडतीस एकर की काय जातं आहे, त्याच्यामध्ये किती जिरायत आहे पहा ते. शासन खोटं बोलतंय ते. सर्व ऊस आणि फळबाग आहे तिथे. पुरंदरचा अंजिराचा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जातोय, फळांना किती इथे मार्केट आहे ते. त्याच्यासाठी आमचा विरोध आहे ते. आम्ही शे शेतकरी एक सुद्धा एकर जमीन देणार नाही.
राज्य सरकारनं पुरंदर विमानतळाची जी जागा आहे, प्रस्तावित जागा आहे, ते औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केले. त्यानंतर आता तुम्ही ग्रामसभा घेतलेली आहे. काय नक्की ठरलंय तुमच्या ग्रामसभेमध्ये? लोकांचा विमानतळाला विरोध का आहे?
आमच्यावरती सात गावावर लादलेलं हे जबरदस्तीने विमानतळ आणि ह्या विमानतळाला इथले शेतकरी आम्ही ग्रामस्थ जमीन देणार नाही. विमानतळाला आमचा पहिल्यापासून ठाम विरोध आहे. दोन हजार सोळापासून आमची ही लढाई सुरू आहे आणि या लढाईमध्ये आम्हाला यशही आलेलं होतं, पण शासनाने पुन्हा बळजबरी आमच्यावर केलेली आहे आणि आता दुसरा मार्ग स्वीकारून म्हणजे एम I D सीकडे हे भूसंपादन दिलेलं आहे. पुन्हा आणखी दुसरा अन्याय आमच्यावरती आज शासन करत आहे. आम्ही आमच्या भूमिकेवर ठामच आहे. आम्ही जमीन देणार नाही. विमानतळाला आमचा ठाम विरोध राहील. आम्ही गाव आणि आमची जमीन, आमची घरं हीच आम्हाला प्रिय आहेत. हे जर संपलं तर याच्यानंतर आमचं जीवन संपणार आहे आणि त्याच्यासाठी प्राणाच्या शेवटच्या आमच्या श्वासापर्यंत हा विरोध आमचा निश्चितपणे राहील. शेतकरी, ग्रामस्थ, सातगावचे लोक याच्यासाठी बांधील आहेत आणि आज त्या दृष्टीने आम्ही या विमानतळाला विरोध करण्याचा ठराव ग्रामसभेत पारगावच्या पारित केलेला आहे.
पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही रस्त्यावरची लढाई लढलेला आहात, इथून पुढची लढाई कशी असेल?
आमची लढाई आता ही दोन्ही बाजूची आहे. न्यायालयीन प्रक्रिया आम्हाला ती पण हाता हँडल करावी लागेल आणि रस्त्यावरची लढाई आहे ती तर आम्ही निश्चितपणे करणारच आहोत. लोक जे महात्मा गांधीजींनी सांगितलेलं अहिंसेचं तत्व याच्यात फार मोठी ताकद आहे आणि भल्या भल्या मोठ्या सत्ता तिथं उघडून पडलेल्या आहेत. तर त्या दृष्टीने पोलीस आमचे शत्रू नाही, पोलीस डिपार्टमेंट आमचे त्यांच्याशी वाद नाही, आमचा वाद शासनाशी आहे आणि म्हणून शासनाला ह्या अहिंसेच्या मार्गाने आम्ही निश्चितपणे लढा देणार आहोत आणि आमची भूमिका त्यांच्यापर्यंत ठाम पद्धतीनं पोहोचवण्याचं काम या ग्रामसभेच्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि त्यात त्याचा जर शासनाने विचार केला नाही आणि पुन्हा एक एक पाऊल पुढे उचलत गेले तर आम्ही पुढचा उपोषणाचा मार्ग आहे, आंदोलनाचा मार्ग आहे, सगळे मार्ग आम्ही स्वीकारणार आहोत आणि त्याच्यात उतरणार आहोत.
या संपूर्ण सात गावांमधून किती क्षेत्र सरकारनं अ, मागितलेलं आहे, किती क्षेत्र सरकारने
<clears throat> दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर म्हणजे सात हजार आणि ऐंशी एकर क्षेत्र त्यांनी घेण्याचं घोषित केलेलं आहे आणि चार ब त्यांनी नोटीस जारी केलेली आहे सार्वजनिकरित्या. त्या दृष्टीने व्यक्तिगत लोकांचे गट नंबर, सर्वे नंबर आणि त्याचे किती क्षेत्र त्याच्यात बाधित होते हे त्याच्यामध्ये त्यांनी जाहीर केलेलं आहे. प्रत्येक गावची वेगवेगळी त्याच्यात, परंतु पारगावची जी क्षेत्राची मर्यादा आहे त्याच्यात जास्त आहे. म्हणून हे एक मोठं गाव असून छत्रपती शिवाजी महाराजांचा मुक्काम या गावात व्हायचा, पुणे सुपे परगणा त्यांच्याकडे जागिरी होती आणि तिथपासून आहे, रामायणापासून आहे, इथपासून या गावाची परंपरा आहे आणि सगळी नष्ट होईल. ज्याचं घर जाईल, जमीन जाईल आणि गाव जाईल त्याची ओळखच पुसणार आहे या जगातली, त्याला कुठेच ओळख राहणार नाही. शासनाने कृपया याच्यावर उत्तर दिलं नाही की आमचं एकाही प्रश्नाचं शासन उत्तर देत नाही, फक्त विमानतळ करणार आहे. या लोकांचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे आणि ही लोकशाही आहे, प्रत्येकाला जगण्याचा हक्क आहे आणि याच्यावरच घाला शासन घालते, आम्ही गप्प बसणार नाही.